जळगाव व शेगाव बस स्थानकाच्या चालकांनी बस थांबविले नसल्याने विद्यार्थ्याचे भवितव्य अंधारात. विद्यार्थ्यांसाठी बसेस न थांबवणे हा गंभीर मुद्दा बनला. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा फाट्यावरील श्रीराम वानखडे विद्यालयात शिकत असलेल्या चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांसाठी मनार्डी फाट्यावर जळगाव ते शेगाव किंवा शेगाव वरवट शेगाव सह जळगाव ते अकोला जाणाऱ्या बसेसपैकी एकही बस चालकांनी आज पाच सप्टेंबर रोजी शाळकरी विद्यार्थ्यांसाठी बस थांबवली नसल्यामुळे मनार्डी फाट्यावरील विद्यार्थ्यांनी तात्पुरते रास्ता रोको आंदोलन केले. तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना कोणत्याच बस चालकांनी बस थांबवून प्रवेश दिला नसल्याने विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात. आज या शाळकरी विद्यार्थ्यांना दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेकरिता फॉर्मसुद्धा भरणे होते, परंतु बस न मिळाल्या कारणामुळे या शाळकरी विद्यार्थ्यांना परत घरी जावे लागले. याला जबाबदार एस टी महामंडळ जळगाव जामोद व शेगाव मधील बस डेपो मॅनेजर यांच्या गलथान कारभारामुळे विद्यार्थ्यांसाठी बस थांबविणे अत्यावश्यक असून सुद्धा बस चालक कर्मचारी विद्यार्थ्यांना सहकार्य करत नसल्याने हा एक गंभीर मुद्दा बनला आहे.
माझं नाव सिमरन भिसे. आ- मी उकळगाव मनाडीची रह रहिवासी असून आम्ही श्रीराम वानखडे विद्यालयात पन्नास ते साठ विद्यार्थी शिकत आहोत, तरी आमच्या फाट्यावर एकही बस आमच्यासाठी थांबत नाही ना. ब बस ड्रायव्हर पण नाही आणि बस चालक पण बस थांबवत नाही. आम्हाला खूप रोज प्रॉब्लेम होतो, म्हणजे रोज कितीतरी पिरियड आमचे अ, खाली जातात. खूप उशिरा आम्ही शाळेत जातो, म्हणून म्हणून आम्ही आज आमच्या मनाडी फाट्यावर आंदोलन केलं बससाठी की आम्हाला बसचा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह झाला पाहिजे.